4 वर्षांपूर्वी जाधव यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन आमचं सरकार आल्यावर बैलगाडी शर्यतीला परवानगी देऊ असा शब्दही दिला होता. जाधव यांनी त्यावेळी बैलगाडीला परवानगी मिळेपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असा पण केला होता. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी त्यांचा शब्द पाळावा आणि त्याची आठवण करून देण्यासाठी जाधव यांनी सांगली ते मुंबई बैलगाडी पदयात्रा दिवाळीच्या दिवशी सुरू केली आहे. सांगली जिल्हाधिकारी कार्यालय इथून जाधव यांची ही बैलगाडी पदयात्रा सुरू झाली आहे. अनवाणी पायांना जाधव हे बैलगाडी ओढत घेऊन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मुंबईतील मातोश्रीकडे निघाले आहेत. या बैलांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा घेऊन जाधव यांनी ही पदयात्रा काढली आहे.
वेदनेचा महापूर आला जीवनात, तडफडतो जीव आतल्यात आतल्यात. कासावीस मन होतय होतय दिन रात, मरतो या गाय बैल कत्तल खान्यात. अनवाणी रक्ताळून चालतो या वाट, न्यायासाठी रक्ताळून चालतो या वाट. उगवावी आशेची एक पहाट, एक पहाट, एक पहाट, एक पहाट, एक पहाट.